सेलू तालुक्यातील बोरकिनी परिसरात एका शेतात लिंबाच्या झाडाखाली सुरू असलेल्या जुगार अड्ड्यावर चारठाणा पोलिसांनी बुधवार एक जानेवारी रोजी सायंकाळी सहाच्या सुमारास धाड घातली. या धाडीत पोलिसांनी रोख रकमेसह तीन कार, अकरा दुचाकी असा एकूण वीस लाख त्र्याण्णव हजार आठशे रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी चारठाणा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू तालुक्यातील देवगाव माळकिनी रस्त्यावर बोरकिनी शिवारात एका लिंबाच्या झाडाखाली जुगार सुरू असल्याची माहिती पोलिसांना मिळाल्यावर बुधवार एक जानेवारी रोजी सायंकाळी सहाच्या सुमारास या पथकाने छापा मारला. यावेळी तिरट नावाचा जुगार सुरू होता. पोलिसांनी छापा मारला तेव्हा मनोहर सुधाकर देशमुख मंठा, भारत अमरसिंग राठोड ढोकसार, सुनील दिगंबर वाघ एकरुका, रामराव आप्पा मुसळे बोरकिनी, साहेबराव लक्ष्मणराव गाडेकर सातोना, रवी धर्मू आडे पारडी, दिनकर बापूराव ताठे गिरगाव, मुसळे अण्णा केशव देशमुख, सचिन गायकवाड, गजानन भिशे, सुनील वाघ सह इतर गोलाकार बसून तिरट नावाचा जुगार खेळत होते. पोलिसांनी घटनास्थळावरून रोख रकमेसह तीन कार, अकरा मोटारसायकल, मोबाईल असा एकूण वीस लाख त्र्याण्णव हजार आठशे रुपयाचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी बारा जणांसह इतरावर पोलीस हवालदार भगवान भुसारे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील अंधारे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार सुनील वासलवार हे पुढील तपास करत आहेत. बोरकिनी या सेलू तालुक्यातील चारठाणा पोलीस ठाण्याअंतर्गत असलेल्या गावात एवढ्या मोठ्या प्रमाणावर जुगार खेळला जातो. असे जुगार अड्डे अजून किती गावात छुप्या मार्गाने चालतात हे उघड करण्याचे अवघड काम पोलिसांना एक प्रकारे आव्हानच ठरत आहे.